जीएसटी परिषदेच्या बैठकीत शेती आणि शेतकऱ्यांशी संबंधित वस्तूंवरचा जीएसटी दर हा कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे कृषी क्षेत्राला नवी गती मिळणार आहे. कृषी क्षेत्राला नेमका काय फायदा होणार आहे, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. ट्रॅक्टर, शेती, बागायती किंवा वनीकरण यंत्र, जमिनीची तयारी करण्यासाठीची किंवा शेती यंत्र, कापणी यंत्र, कंबाईन हार्वेस्टर, पीक कापणी मशीन, गवत कापणी यंत्र, कंपोस्टिंग मशीन इत्यादींवर जीएसटी दर हा बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. शेतकरी वापरत असलेले ट्रॅक्टरचे spare parts, tyre, tube, wheel rim, brake, gearbox, clutch assembly, radiator, silencer, fender, hood, cooling system यावर आता अठरा टक्क्यांवरून पाच टक्के जीएसटी केलाय. हातपंप, स्प्रिंकलर, ड्रिप सिंचन प्रणालीसाठी जीएसटी हा बारा टक्क्यांवरून पाच टक्के लागू करण्यात आलाय. रासायनिक खतं आणि सूक्ष्म पोषक तत्वांवर दर कपात करण्यात आली आहे. Sulphuric acid, nitric acid, ammonia इत्यादींवर जीएसटी दर हा अठरा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. गिब्रेलिक ऍसिड, सूक्ष्म पोषक द्रव्यांवर जीएसटी हा बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय. जैविक कीटकनाशकांवर सुद्धा जीएसटी हा बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आलाय, हा लागू केलाय. शेतीवरील अन्य सवलती कोणत्या त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. कंपोस्टिंग मशीन, बायोगॅस प्लांट, सौर ऊर्जा उपकरणं आणि शेतीसाठी वापरली जाणारी इतर उपकरणं याच्यावरच्या जीएसटी हा बारा टक्क्यांवरून पाच टक्के केलाय. शेती ट्रॅक्टरसाठी सर्व स्पेअर पार्ट्स आणि सर्व कृषी डिझेल इंजिन पार्ट्स यांवर दर कपात करण्यात आली आहे. बायोसायन्स आणि ड्रिप सिंचन उपकरणांना जीएसटी सवलत मिळाली आहे. शेती आणि कृषी प्रक्रियांसाठी आवश्यक सामग्री जसं मातीची तयारी, कापणी, सिंचन, वाहतूक, ट्रॅक्टर आणि त्याचे पार्ट्स, बायोगॅस, सौर यंत्रणा, ट्रेलर्स व लोडिंग वाहनं इत्यादींना आता जीएसटी हा कमी करण्यात आलाय.